मुंबईमध्ये रोबोंची जत्रा भरली आणि या जत्रेमध्ये तुम्हाला डान्सिंग रोबो बघायला मिळेल आणि याहून गमतीदार गोष्ट म्हणजे घरात काम करणारा घरगडी रोबो सुद्धा इथे बघायला मिळतोय. चला तर मग IIT पवईतल्या रोबोंच्या शाळेत. मुंबईत भरली रोबोंची जत्रा. टेकफेस्टमध्ये डान्सिंग रोबो, रोबोंची फुटबॉल मॅच, देशी रोबोचा घरगडी अवतार. मुंबईतल्या पवई IIT टेकफेस्टच्या निमित्तानं रोबोंची जत्रा भरली आहे. या टेकफेस्टमध्ये एकापेक्षा एक सरस रोबो बघायला मिळतात. कुठं डान्सिंग रोबोची धम्माल बघायला मिळतीये तर कुठे नीनो नावाचा इवलासा रोबो बघायला मिळतो, तर कुठं रोबोंची फुटबॉल मॅचही बघायला मिळते. यातला नीनो नावाचा रोबो छोटा असला तरी तो अतिशय हुशार आहे. त्याला प्रश्न विचारा, अवघ्या काही सेकंदात त्याचं हजर जबाबी उत्तर तुम्हाला मिळेल.
नीनो, कहाँ से हो? Where are you from?
I'm from the Silicon City of India, Bangalore. I was born in Serena Technologies, a company making robots for schools and helping in education.
ये रोबोट सेरेना टेक्नोलॉजी से है. इसका नाम नीनो है. ये ह्यूमनॉइड रोबोट है, मतलब ये ह्यूमंस जैसे बिहेव करता है. अगर हम इसे क्वेश्चंस पूछेंगे तो ये आंसर करेगा. ये चल भी सकता है, अगर ये गिर गया तो उठेगा, तो ये डांस भी कर सकता है. तो इसके बहुत सारे फीचर्स है.
संतोष हुलावळे या मराठी तरुणानं इंडिग्रो नावाचा रोबो तयार केलाय. हा रोबो म्हणजे यांत्रिक घरगडीच म्हणा ना. हा रोबो घरातली सगळी कामं करू शकतो. घरात येणाऱ्या पाहुण्यांचं आगत स्वागतही तो करतो आणि नको असलेल्या पाहुण्यांना तो घरातही घेत नाही. टेकफेस्टमधील हे रोबो पाहिल्यावर येत्या 5-10 वर्षात रोबोची साथ संगत दैनंदिन वापरातही होईल यात शंका नाही. Tushar Rupnavar, Saam TV, Mumbai.